मित्रांनो, ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये भरती निघालेली आहेत. तर याच्यामध्ये ज्युनियर बँकिंग असिस्टंट, शिपाई, सुरक्षा वाहन चालक, सुरक्षा रक्षक, वाहन चालक या अशा करून एकशे पासष्ट जागासाठी भरती निघालेली आहेत. आणि ज्युनियर असिस्टंट ज्युनियर बँकिंग असिस्टंटच्या एकशे तेवीस, शिपाईच्या छत्तीस, सुरक्षा रक्षकच्या पाच आणि वाहन चालकची एक असे करून जागा भरती निघालेली आहेत. व्हिडिओच्या लास्टपर्यंत राहा. नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या असले व्हिडिओ बघण्यासाठी, ठीक आहे. तर याच्यामध्ये जे ज्युनियर बँकिंग असिस्टंट याची सॅलरी असेल मित्रांनो दरमहा वीस हजार रुपये, ठीक आहे. आणि शिपाई या पदाची सॅलरी असेल एकत्रित वेतन अदा पंधरा हजार रुपये. आणि इथं डिक्लेअर केलेलं नाही की जे एक्स्ट्रा हे मिळतात की जे पॅकेज वगैरे जे मिळतात त्यांचं ते इथे दिलेले नाही, ते मिळून सॅलरी वाढू शकते, ठीक आहे. वॉचमॅनची पंधरा हजार आणि वाहन चालकची पंधरा हजार, ठीक आहे. तर याचं अर्ज भरणे स्टार्ट अठरा आठपासून स्टार्ट झालेले आहे. तर एकोणवीस एकोणतीस आठ ही लास्ट डेट राहील. ऑनलाईन परीक्षा शुल्क स्वीकारण्याची तारीख एकोणतीस आठ ही लास्ट राहील, ठीक आहे. आता शैक्षणिक अर्हता म्हणजे पात्रता बघूया. ज्युनियर बँकिंग असिस्टंटसाठी एकतीस ते अडोतीस ही एज लिमिट आहे आणि मान्यताप्राप्त विद्यापीठाची पन्नास पर्सेंटसह गुण मिळवून उत्तीर्ण असायला पाहिजे, ठीक आहे. आणि M S C I T course असायला पाहिजे. आणि आता दुसरी पोस्ट आहे शिपाई, याची पण एज लिमिट आहे अठरा ते छत्तीस, ठीक आहे, अडोतीस. आणि बाकीच्या ज्या सगळ्या पोस्ट आहेत त्यांना पात्रता आहे आठवी ते बारावी पास. आणि वाहन चालकासाठी तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन्स लागेल. आता इथे कागद प पडताळणी मुलाखती नंतरची गोष्ट राहिली, ठीक आहे. याच्यामध्ये मुलाखत पण होणार आहे आहे तर I think मुलाखत पहिली जी पोस्ट आहे त्याच्यासाठी होईल. शैक्षणिक अर्हतासाठी याच्यामध्ये एक गुण मिळेल पदवीसाठी, पदवीसाठी याच्यामध्ये एक गुण मिळेल, ठीक आहे. तर हे शैक्षणिकनुसार पाच गुण आहे शिक्ष शिक्षणानुसार. तर सिलेबस वगैरे बघूया. कालावधी दिले एक वर्षाचं राहील हंगामी कालावधी. तर मित्रांनो इथं एक वर्षाच्या प्रोहिबिशन पिरियडमध्ये उमेदवाराची असमाधानकारक सेवा असल्यास उमेदवारास सेवेत कायम करणे व न करण्याचा अधिकार बँक राखून ठेवील. जर तुमचं सेवा असमाधानकारक असेल तर तुम्हाला ठेवायचे की नाही ठेवायचं हे संपूर्ण बँकेकडे असेल. ठीक आहे, आता हे सगळं झालं. आणि तुम्हाला काही जर प्रश्न असेल मित्रांनो, रिसेंटली आता P D C C Pune जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची एक्झाम चालू आहे आणि याच्यावरती डिटेल्समध्ये व्हिडिओ आहेत आपल्यावरती, आपल्या चॅनलवरती. आणि पुणे जे जे ठाणेची दोन हजार तेवीसमध्ये एक्झाम झालेली होती त्याच्यावरती पण क्वेश्चन जे आले होते ते घेतलेले आहेत आपण. परीक्षा शुल्क असेल मित्रांनो नॉन रिफंडेबल ज्युनियर बँकिंग असिस्टंटसाठी आठशे रुपये असेल. ठीक आहे, आणि जी एस टी एकशे चौवेचाळीस असे करून नऊ नऊशे चौवेचाळीस मी टोटल सांगतो आहे आता. नऊशे चौवेचाळीस बँकिंग असिस्टंट, शिपाई पाचशे नव्वद सगळ्यांसाठी. ठीक आहे, आता या काही सूचना आहेत, तुम्ही फॉलो करू शकता. सिलेबस बघूया, सगळ्यात महत्त्वाचा सिलेबस राहिलेला आहे मित्रांनो. इथपर्यंत बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो इथे सिलेबस दिलं आहे, जो अभ्यासक्रम असणार आहे तो याच्यामध्ये गणित, बँकिंग सहकार, गणित, बँकिंग सहकार, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, कृषी, ग्रामीण अर्थव्यवस्था आणि जी के असेल, भूगोल, इतिहास, ठीक आहे, मराठी, संगणक, संगणक आणि माहिती तंत्रज्ञान, मराठी व्याकरण असेल आणि कॉम्प्युटर असेल आणि हे रिजनिंग असेल, बुद्धिमत्ता चाचणी, असे करून ऑनलाईन एक्झाम होणार आहे. हे सिलेबस आहे तुमचं. ठीक आहे, तर याच्यानुसार तुम्ही स्टडी कशी करायची आणि संपूर्ण लेक्चर हे आपल्या यूट्यूब चॅनलवरती P D C C bank म्हणजे D C C bank playlist आहे, तिथे संपूर्ण लेक्चर अवेलेबल आहे. पी वाय क्यू पण जे मागच्या वर्षी झालेले आहे, याच्या अगोदर बँकेचे एक्झाम, सहकारी बँकेचे एक्झाम, ते संपूर्ण आपण अपलोड केलेले आहे आणि आणखी लेक्चर येईल. त्याच्यामुळे तुम्ही ना आपल्या चॅनलवरती जी प्लेलिस्ट आहे मित्रांनो, D C C bank playlist, ती जा आणि व्यवस्थित सगळे लेक्चर बघा, तुम्हाला खूप मतलब फायदा होईल त्याचा. ठीक आहे, आणि नवीन जर असाल तर असलेच लेक्चर आणि व्हिडिओज बघण्याच्यासाठी सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.